अरे दिवाळी आली, माझी मम्मी माझ्या माझ्या आवडीचं मम्मीने काय नाही केलं. थांब, आधी मम्मीला मी सांगते. मम्मी,
हो,
माझ्या आवडीचं कर ना.
काय करायचं बाळा?
त्याचे लाडू.
रव्याचा लाडू बनवायचा?
हा.
ओके.
नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. चला तर मग आजची रेसिपी आपण बिना पाकातले रव्याचे लाडू झटपट आणि पौष्टिक असे विदूच्या आवडीचे रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया. रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा मोठा रवा. आता यामध्ये एक चमचा मी डाळीचं पीठ घातलेलं आहे. डाळीचं पीठ नसेल घालायचं तर तुम्ही एक चमचा गव्हाचं पीठ घातलं तरी देखील चालेल. बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला एकच चमचा घालायचा आहे. आता एक वाटी पिठी साखर, एक वाटी खोबऱ्याचा किस, पाऊण वाटी तूप आणि विलायची. आता आपल्याला रवा अगोदर भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तूप न घालताच आपल्याला हा रवा भाजायचा आहे, तेव्हाच हे लाडू चांगले होतात. लाडू भाजतानाच आपल्याला विलायची यामध्ये घालायची आहे. विलायचीची पूड घालूया आता. बारीक कुटलेली आहे विलायची, इथेच घालायची आहे. म्हणजे विलायचीचा सुवास पूर्ण आपल्या लाडूला छान येईल म्हणून आपल्याला इथेच घालायचे आहे. कमी गॅसवर तूप न घालताच आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे अगोदर आणि मग आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. रवा चांगला भाजलेला आहे. आता आपण यामध्ये तूप टाकायचं आहे. पूर्ण तूप एकदाच नाही घालायचं, थोडं थोडं तूप आपल्याला घालायचं आहे. अगोदर दोन चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. पूर्ण लाडू बनवायला मी इथे पाऊण वाटीच तूप घेतलेलं आहे, पण ते आपल्याला थोडं थोडं आपल्याला वापरायचं आहे, एकदाच घालायचं नाही. आता आपल्याला खोबऱ्याचा किस यामध्ये घालायचा आहे. थोडं थोडं भाजून घेऊया मध्ये खोबरं. रवा भाजत असतानाच खोबरं पण भाजलं तर चांगल्या पद्धतीने भाजलं पण जातं आणि कच्चेपणा त्यातील निघून जातो आणि रव्यासोबत एकजीव होतं खोबरं, म्हणून आपल्याला रव्यामध्येच घालायचं आहे खोबरं पण. आता अजून आपल्याला राहिलेलं तूप घालायचं आहे.
रव्याचा कलर बघू शकता बदललेला आहे. रवा आपला छान भाजलेला आहे. आता अजून आपल्याला राहिलेलं तूप घालायचं आहे. एकदाच तूप घातल्याने रव्यातील कच्चेपणा तसाच राहतो, म्हणून हळूहळू आपल्याला तूप टाकायचं आहे रव्यामध्ये. खमंग असा रवा आपल्याला भाजायचा आहे. रवा भाजत असताना कंटिन्यू आपल्याला हलवायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. रवा आपला चांगला भाजलेला आहे. रव्याचा चांगला खमंग वास आला की समजायचं चांगला आपला रवा भाजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गरम असताना साखर घालायची आहे. गॅस कमी करायचा आहे आणि आपण जी साखर घेतली होती ती घालूया. आता एक वाटी पिठी साखर मी इथे घातलेली आहे. साखर चांगली आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. साखरेच्या ज्या गाठी आहेत त्या चमच्याने फोडून घेऊया. अशा जास्तच गाठी असतील तर एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची साखर. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि गॅस कमी असतानाच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ आपण याला झाकण ठेवूया. आता राहिलेलं जे तूप आहे ते आपल्याला एका पॅनमध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर टाका, नाही आवडत तर नका टाकू. आता राहिलेलं आपण सगळं तूप यामध्ये घातलेलं आहे. ड्रायफ्रूट्सचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि आता आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला नंतर यामध्ये मिक्स करायचे आहेत. आता हे तळलेले आहे, आता यामध्ये टाकूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया.
आता मनुके घालायचे आहे. आता अजून एकदा पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ड्रायफ्रूट्स घातल्यामुळं. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. गरम आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावर आपल्याला लाडू बांधायचे आहे. थोडंसं थंड होऊ देऊ आणि थोडंसं थंड झालं की लाडू बांधूया. लाडू जर येत नसतील तर तुम्ही एकदा हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेऊ शकता आणि मग लाडू बांधू शकता. जर जास्तच रवाळ असेल तर. रवा जर बारीक असेल तर गरज पडत नाही, म्हणून लाडूला रवा बारीक वापरायचा, म्हणजे छान लाडू येतात. अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू इथे बांधून घ्यायचे आहेत. बघू शकता, खूप छान असे लाडू आपले होत आहेत. हे लाडू दोन महिने काहीच होत नाही ह्या लाडूला, पण दोन महिन्यापर्यंत हे राहत पण नाही, अगदी लवकरच संपून जातात. त्यामुळे हे लाडू तुम्ही या दिवाळीला नक्की बनवून बघा, तुम्हाला पण आवडतील. लाडू बांधायला थोडासा वेळ लागतो, जरा जास्त दाबावे लागतात. आपले लाडू झालेले आहेत.
लाडू सांग बरं कसा झाला?
छान.
कसा झाला?
छान.
छान झाला? आवडला ना? Thank you.
Welcome.
विदूला पण लाडू आवडलेले आहे. तुम्हाला जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या दिवाळीला अशा पद्धतीने नक्की लाडू बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.